नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल mr. समीर नलावडेवरती सहर्ष स्वागत करतो. मी हा बघा पुतण्या माझा आणि भाऊ महेश मुंबईवरून आलाय. तर आम्ही सगळेजण चाललोय आता मामाच्या इकडे डिगसला. तिकडे आहे पूजा चोरगेवाडीमध्ये. तर चला आता जाऊया. स्मरण दिसणार नाही? हा दिसतं दिसतं. <laughs> चला आता जाऊया. आम्ही निघतो आता इथून आणि तिकडे पूजा वगैरे आहे. तर चोरगेवाडीचा म्हणजे एक बारा तेरा घरांचा एकच गणपती बाप्पा, सर्वात मोठा गणपती बाप्पा असतो, देवळामध्ये असतो. तर भवानीच्या मंदिरामध्ये हा गणपती बाप्पा बसवला जातो. तर चला दाखवतो तुम्हाला गणपती बाप्पा आणि मंदिर. चला तर बघा मित्रांनो, आपण पोहोचलोय आता आपल्या डिगसला मंदिराच्या इथे. आणि पाठी बघू शकता तुम्ही, आपलं भवानी मातेचं मंदिर आहे हे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. चला दाखवतो तुम्हाला चोरगेवाडीचा राजा आमचा मामाचा गणपती. हे बघा मित्रांनो, हे आहे आपलं चोरगेवाडीचं भवानी मातेचं मंदिर. आणि इथे आहे पूजा. पूजा नंतर दाखवतो, गर्दी आहे. गणपती बाप्पा बघूया.
इथे नेटवर्क इश्यू आहे काका, पत्ता चक्का जरा डाऊटफुल वाटतंय मला. ट्राय करतो मी, झालं तर ठीक आहे.
तर हा बघा मित्रांनो, हे चोरगेवाडीचा राजा माझ्या मामाचा गणपती बाप्पा.
हो ठीक आहे, हा पाठवून ठेवा, झालं तर ट्राय करतो.
सर्व घराचा आपला हा इथला चोरगेवाडीचा गणपती बाप्पा आहे, चोरग्यांचा.
हो ठीक आहे. हा विसर्जन इथला आता प्रगतीच्या घरी आलो ना इकडे, त्यांचा गणपती आज पूजा आहे सत्यनारायणच्या मंदिरात, त्यांच्या मंदिरातच आहे. हा.
एकदम राईट टाईमवर आलोय. आता आरती सुरू होणार आहे थोड्याच वेळात. चला आरती वगैरे करूया आणि पूजा दाखवतो आधी. हे बघा मित्रांनो, मकर हे सजवलंय बघा. वार्ता विघ्न
जा बाबू, हात लाव.
घट्ट पकड.
श्रीपती भक्ती भावा दयाळा satyanarayan देवा. काळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा मस्तकी बाळा ते तुया निर्म ते तुया निर्म वाहे तुळा. स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा गौरा नैनी विशाळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती अर्धांगी पार्वती सागर मंथन पै केले मंथन पै केले प्राशन केले प्राशन केले. सुंदर मदनारी सुंदर मदनारी पंचानन मनमोहन पंचानन मनमोहन आला ओ माझा कैवारी आला, हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली.
फोन लावतोय समजतच नव्हतं.
जगदीश हरे. भक्त जनों के संकट, जनों के संकट क्षण में दूर करे स्वामी जगदीश हरे.
हा, मी मागच्या वर्षी वर आलो. त्या बाजूला वडे वडे फोटो काढ, थंयसून काढ तुझ्या ह्याच्यात.
येऊ
पाहिलं मला
किती दिवस? अं, उद्या असं पण मग परवा मुंबईत जातो ना, म्हणून मग एक दोन दिवस लावून मग एक ट्रिप काय मिळाला. ओके.
अरे घे दादा आहे.
ओके.
दोन मिनिटं बाजू.
नाही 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 नाही, गुडघ्याच. ओके.
मी चाललो बाहेर. त्याला सांग.
त्याला फोटो हवे, फोटोच काढून ठेवतो.
हा?
त्याला फोटोच हवे, दहा बारा फोटो काढून ठेव.
अशी अशी खाली. हम्म? जा. ठीक आहे, जा.
बनवाय आणला इथे आता. बाबू आता नंतर घ्या.
तेजा तेजा माझा माझा
आम्ही
तेजा.
Morya.
Shri Satyanarayan Maharaj की
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा घडावा. नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे हेसी आता. जय जय रघुवीर समर्थ. तर हे बघा मित्रांनो, माझी आई आणि पप्पा पूजा करतात सत्यनारायणाची. भरपूर काय काय तर माग मागूचा काय नाही झाला, बस झाला.
नवीन सून, नवीन सून, लगीन झालं.
हो बघा अंगता, हो हो बघा अंगता काय होय. <laughs> आता आलो मित्रांनो आपल्या चोरगेवाडीत. हे दोनच गणपती बाप्पा असतात. हे आहे आपल्या रोहन दीपकचं घर, पवारांचं घर. तर इथे दोनच गणपती बाप्पा असतात चोरगेवाडीत, एक पवारांचा राजा आणि एक चोरगेवाडीचा चोरग्यांचा राजा. तर हा बघा, हा आहे मित्रांनो पवारांचा राजा गणपती बाप्पा. हे सा हे धोतर नेसवलेला मस्त भारी दिसतं. चला मित्रांनो, आता जग वाढलेला मस्त की जेवण घेऊया. बघा हो सगळ्यात आधी बसलो आणि आता सगळेजण वराडतात, वाढतं जेवण वाढचं काम चालू आहे. हो बघा, सगळ्यात आधी यांना चालू केलं ना. हे दिसलं दिसलं.